योगा असू दे, डान्स असू दे, तुम्ही बऱ्याच लोकांच्या कमेंट्सकडे लक्ष देत नाहीत, पण ते असं म्हणतात ना की अरे अविनाश सर ऐश्वर्याताई करतायत म्हणून ते पण फॉलो करतायत, म्हणून ते पण. आज बऱ्याच जणांना कदाचित कळलं असेल की त्यांचाही तो आनंद आहे म्हणून ते ते पॅशन फॉलो करतायत. सो तेही कुठेतरी महत्वाचं आहे की आपण त्या गोष्टींकडे लक्ष न देता स्वतःच्या ज्या गोष्टी त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ.
हां, म्हणजे तो जसं म्हणाल तसं की स्वतःचा आनंदच महत्त्वाचा असतो. कारण तुम्ही कितीही कितीही चांगलं करा, कितीही छान गोष्टी करा, तरी त्या गोष्टींना क्रॉस जाणारे 1-2 लोक तरी असतातच. आणि बोलणाऱ्याची तोंड धरता येत नाहीत आपल्याला. पण मग त्याच्यासाठी आपण स्वतःचा आनंद गमवायचा का, तर ते नाही. आणि व्यायामाचं म्हणशील तर तो गेली अनेक वर्ष योगा करतोय, गेली अनेक वर्ष तो चालायला जातोय कन्सिस्टंटली. म्हणजे तो लॉकडाऊनमध्ये पण घरातल्या घरात तेवढा 1 तास चालायचाच. आम्ही स्वित्झर्लंडला जरी गेलो, जेव्हा जातो कुठेतरी वेकेशनला, तर तिथेही म्हणजे माझं असं होतं की इथे तरी तू झोप जरा, तर तो तिथेही अनोळखी जागी पण तो 1 तास चालून येतो.
वाह!
त्यामुळे ते कधीच म्हणजे मला आजपर्यंत असं आठवतच नाही गेल्या 15-20 वर्षांमध्ये, 15 वर्षांमध्ये रादर, की असा एक दिवस गेलाय की तो कंटाळा केलाय त्यांनी की नाही. आणि तर त्याचा त्याचा तो एक वेगळा चालणं आणि योगा हा दिनक्रम असतो. आणि माझं एक्सरसाइज असतात, जिम आधी मी जायचे, आता मी ऑनलाईन करते. पॅटर्न वेगळे आहेत, पण व्यायाम या कॅटेगरीमध्ये दोन्ही गोष्टी येतात आणि त्या दोघांनाही करायला आवडतात. म्हणजे मी करते म्हणून तो करत नाहीये किंवा तो आता करतोच आहे तर म्हणून मी करते असंही नाहीये.
एक्झॅक्टली.
सो आता तुम्ही तुमचे रील्स सोशल मीडियावर खूप व्हायरल होत असताना मी बघतो. पण जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती, तेव्हा मुलाचे रिएक्शन काय होते? त्यांनी त्याचा कशा प्रकारे तुम्हाला सपोर्ट मिळाला या सगळ्या जर्नीमध्ये?
अमेयाचं तसं काही तो न्यूट्रल होता, कारण त्याला त्याचेच व्याप एवढे होते तेव्हा <laughs> पण. आणि आम्ही आर्टिस्ट असल्यामुळे ऍक्टिंग तर आहेच ना, म्हणजे तो पिंडच आहे आपला.
हं.
त्यामुळे त्याला असं काही वेगळं वाटलं नाही की हे काहीतरी वेगळंच. आता जर मी नॉर्मल हाऊसवाईफ असते आणि मी जर काहीतरी अचानक कुठेतरी डान्स आणि रील करायला सुरुवात केली असती तर ते वेगळे पण कदाचित जाणवलं असतं त्याला, पण ते तसं जाणवलं नाही आणि तसा इंटरफेरन्स नसतो. म्हणजे त्यांनी कधीच असं काही वाईट.
आणि आम्ही तिघंनी, म्हणजे आधी दोघं होतो, आता तो आणखीन आलाय, पण आम्ही कधीही तिघं एकमेकांच्या कुठल्याही वैचारिक ह्याच्यामध्ये कधीही दखलंदाजी करत नाही.
होय. हं.
नाही म्हणजे ॲब्सोल्युटली नाही. म्हणजे ते अजाणतेपणी आमच्याकडनं होतो. म्हणजे मी कधी हिला असं कधीच म्हणत नाही, ही एखादी गोष्ट मी आज तिकडे ऑडिशनसाठी जाणार आहे किंवा ते आले होते विचारत होते, विचारते फक्त तुझे अरे वा क्या बात आहे, मस्त छान आहे ते, मग जाऊ की नको असं ही पण मला विचारत नाही. जाणं न जाणं हा सर्वस्वी तिचा हे असतो. चांगलं आहे वाईट आहे हे मी सांगतो का अरे काय मस्त आहे ते, त्यांचं ते खूप मोठं हे आणि ते प्रोजेक्ट खूप आणखीन चांगलं होऊ शकतं, ह्या गोष्टी बोलतो आम्ही. किंवा मी सांगणार नाही तू जा कोणत्याही परिस्थितीत नाही, सर्वस्वी तिचा निर्णय असतो. मी एखादी गोष्ट करताना ती मला कधी सांगत नाही. आम्ही एकमेकांच्या काय म्हणजे एकत्र काम करत असतो त्यावेळेला ठीक आहे, पण ज्यावेळेला आता माझं नाटक पुरुष नाटक बघितल्यानंतर, रणांगण नाटक बघितल्यानंतर ती आतमध्ये आल्यानंतर खूप अशी गळागळा गळागळा रडत होती. म्हणजे तिने येऊन काय मला असं काही फार खूप छान वगैरे असं काही काही नाही केलं किंवा काही नाही. म्हणजे आमचं तसं तोंड देखलं असं काही नसतं. आणि रादर मला मी दुसऱ्यांच्या ह्याला जातो तर मला तर कधीच कोणाला वाईट मला म्हणताच येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे की ह्याच्यात काय चुका आहेत हे मी कधी शोधतच नाही. मी म्हणजे सिनेमा बघताना सुद्धा ना, मी दादा नावाचा सिनेमा देखील तितक्याच छान पद्धतीने एन्जॉय करतो मस्त गेल्यानंतर.
<laughs>
आणि अगदी खूप वैचारिक लेवलचा गमन बिमन बघत असेल ना तरी सुद्धा. त्यामुळे मला असं कधी होत नाही. मी त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टींचा आनंद घेतो. त्यामुळे आम्ही आमच्या एक तसंच आम्ही सुद्धा त्याला सुद्धा तीच सवय लागली. तो कधीही आम्हाला काय बाबा ते काय असं वगैरे काही कधीही तो म्हणत नाही.
पण कधी ट्रेंड कोणते नवीन असतील तर सजेस्ट करतो का, की हे करा आई-बाबा, हा ट्रेंड आहे, असं काही होतं का?
करतो करतो ना, करतो करतो करतो. म्हणजे काय काय वेळेला तो असं म्हणतो, ठीक आहे मी दाखवू काही स्टेप्स, असं म्हणून तो आम्हाला
हां. ओह!
पण तो
काही स्टेप्स दाखवतो.
वाह!
डान्सर
तो डान्स.
तो उत्तम डान्स करतो.
आहे ना? तो उत्तम
हो.
हा, उत्तम डान्स
डान्सर आहे.
हं.
हं.
करतो, उत्तम डान्स करतो. आणि हे देखील आम्हाला कधीतरी हिनेच आम्हाला, हिने मला एक हा बघ, आणि मी पहिल्यांदा बघितला होता तो रुईयामध्ये
हो.
हं.
त्याने जे केलं होतं. म्हटलं हा कुठून. मग आता मी आमचं त्यावेळेला लेकमाजी लाडकीचंच मला वाटतं शूटिंग चाललेलं होतं ना, कुठलं शूटिंग चाललं होतं, कुठलं तरी एकत्र चाललं होतं. आणि त्याने तो पहिल्यांदा डान्स केला होता आणि त्याने तो शूट करून टाकला होता.
हं.
अरे म्हटलं हा कधी करायला लागला हे, आपल्याला माहीतच नाही.
<laughs>
आणि मी मग सगळ्यांना तिकडे दाखवतोय मेकअप मन बसून याला
<laughs>
वगैरे. तर ती गंमत होती. म्हणजे ते फार महत्वाचं असतं की तुम्ही आहात एकत्र, म्हणजे ना तुम्हाला काय म्हणतो ना, पाऱ्यासारखं, म्हणजे पाण्यात तर आहात पण तरी तुमचं एक अस्तित्व खूप छान पाराच असतो ना जसा तुम्ही.
हं.
पारा कुठेही स्वतः स्वतः सेपरेटच असतो. तो कधी अटॅच नाही.
हा म्हणजे तेच म्हणायचंय, म्हणजे जरी असलं तरी हा त्याला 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 देणं, म्हणजे एकत्र राहून देखील तुम्ही
स्वतःची स्पेस त्याची त्याची स्पेस त्याला दिली पाहिजे. हं.
हं.
तुमचं तुमचं जगता आलं पाहिजे तुम्हाला, असं जे आहे ते.
बरोबर.